कोल्हापूर जिल्ह्यातील गाजापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध. कोल्हापूर जिल्ह्यातील गाजापूर येथील धार्मिक स्थळावर आणि मुस्लिम समाजावर काही समाजकंटकांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत तहसीलदार महागाव यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. धार्मिक स्थळांवर आणि मुस्लिम समाजावर केलेल्या भ्याड हल्ल्यातील समाजकंटकांना त्वरित अटक करून कारवाई करण्याची मागणी महागाव तालुक्यातील तमाम मुस्लिम बांधवांतर्फे राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आज दिनांक 19 जुलै रोजी आम्ही संपूर्ण महागाव तालुक्याचे मुस्लिम समाज इथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. या मागचा कारण असं आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि दुसरा सगळ्यात मोठा विषय म्हणजे असा आहे, या घटनेमागचं कारण की येणारी विधानसभा आहे आणि विधानसभेसाठी ती राजकीय जमीन मैदान तयार करण्यासाठी हा प्रकरण केलेला आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा धगधगता मुद्दा आहे, त्या मुद्द्याला जो मुस्लिम समाजाचा सपोर्ट भेटत आहे, ते निदर्शनास ठेवून दोन्ही समाजात तेढ निर्माण करण्याचा हा राजकीय प्रयत्न आहे. या प्रयत्नांचा आम्ही तीव्र शब्दात मुस्लिम समाज महागाव तालुक्याचे निषेध व्यक्त करतो.